गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. अथ श्री सद्गुरू सत्य दत्त पूजा व कथा. अथ श्री सद्गुरू सत्य दत्त पूजा निरूपण. दीपपूजन. दीपदेवतेभ्यो नमः. सर्वोपचारार्थे गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. श्री सद्गुरू सत्य दत्त पूजा जेव्हा असते तेव्हा ब्राह्मण सांगते त्या दीपाचं महत्त्व. दीप दीप म्हणजे काय? दीपाला का पूजायचंय? दीप प्रत्यक्षात प्रकाश देतो, थोडं का होईना देतो ना प्रकाश. सगळी लाईट जाते घरातली, तेव्हा प्रत्यक्षात काय लावतो? दीप लावतो. त्याला आपण दिवा म्हणतो. दीप, त्या दीपाला पूजायचंय. दीपामध्ये का आहे? दीप असाच आहे का? दिवा असाच आहे का? त्या दिवामध्ये ज्योत आहे. त्या ज्योतीसाठी तेल त्याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि नंतर त्याला पेटवलेलं आहे. त्याची ती ज्योत झाली आणि ती ज्योत ती काय करते? देव्हारामध्ये ठेवलं तर प्रत्यक्षात नारायणाचा फोटो असेल तर नारायणाला प्रकाश देते. पण दीपाच दीप कोण आहे? ती ज्योत कोण आहे? तर प्रत्यक्षात नारायणाचंच निर्गुण रूप आहे. त्या परब्रह्माचं निर्गुण रूप आहे. बघा, निर्गुण रूप परब्रह्माला, परब्रह्म परब्रह्माला प्रकाश देतो. दीप म्हणजे कोण आहे? तर नारायणाचं निर्गुण रूप ती ज्योत आहे. दीप असा एकटा दीप लागला ठेवला तर तो पेटेल का? त्याच्यामध्ये ज्योत लावली तेव्हा तो दीप पूर्ण होतो. असाच दीप पूर्ण होत नाही. म्हणून प्रत्यक्षात जो पूजा करणारा आहे तो दीपाला काय करतो? स दीप देवतोभ्यो नमः. दीपाला देवता मानलेलं आहे. देवता कारण दीप आणि त्यामध्ये जी ज्योत जळते ते काय आहे? त्या परब्रह्माचं निर्गुण स्वरूप आहे. त्या परब्रह्माला आपण पाहू शकत नाही प्रत्यक्षात, तर आपण पाहू शकतो त्या निर्गुण स्वरूपामध्ये ज्योतीच्या रूपात. जे दीपामध्ये जी ज्योत जळते त्याच्या रूपात पाहू शकतो. प्रत्यक्षात मनुष्य घ्या, मनुष्यामध्ये धडधड करणारा इथे का आहे? हृदय. हा हृदय का आहे? त्या हृदयामध्ये ज्योत आहे. हृदय म्हणजे का आहे? प्रत्यक्षात दीप आहे. हृदय का आहे मनुष्याच्या याच्यामध्ये दिलेला बघा. आणि तो हृदय कुठे बसवला? डाव्या साईडला बसवला, डाव्या भागावर बसवला, उजव्या भागावर नाही. चंद्रनाडी असेल त्या भागावर बसवलेला आहे. का चंद्रनाडी का आहे? मानसिकता, मानसिकमध्ये जातो. त्या मानसिकमध्ये जा अति जाऊ नये म्हणून तिथे दीप ठेवलेला आहे. त्या ईश्वराने दीप ठेवला आणि त्या दीपामध्ये ज्योत अखंड जळत आहे. जेव्हा त्या दीपामधली ज्योत विझून जाते तेव्हा त्याच्यातला अंतरात्मा बघा कसा हो निघून जातो. दीप म्हणजे काय? दीपामधली जी ज्योत आहे हे निर्गुण आहे, निराकार आहे. त्या परब्रह्माचा अंश आहे, परब्रह्माचा स्वरूप आहे. अंश नाही तर प्रत्यक्षात परब्रह्माचा स्वरूप आहे. आणि तो परब्रह्माचा स्वरूप तुमच्या आमच्यामध्ये आहे, सगळ्यामध्ये आहे. बघा, तिथे जर तो जर तेज निघून गेला तर मनुष्य काय करतो? चौघांच्या खांद्यावर राहतो. जिथपर्यंत ते त्याच्यामध्ये दीप नुसता आहे पण त्याच्यामध्ये ज्योत नसेल तर चौघांच्या खांद्यावर बसतो, पण ज्योत असेल तर तो स्वतःहून सगळी कामं करतो. सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत. सांगा मग त्या नारायणाचं आपण पूजा करायची, मग कोणाची करायची? त्या परब्रह्माची नाही पूजा करायची तर कोणाची करायची? म्हणून सांगितलंय भटांनी सांगितलंय, भटजींनी सांगितलंय की दीपाला काय करा? नमस्कार करा. सर्वोपचारार्थ गंधाक्षत पुष्पम समर्पयामी. गंध, चंदन लावा, अक्षता टाका, पुष्पम टाका, फुलं टाका आणि ती त्याला समर्पण करा. कोणाला? दीपाला. कारण दीप का आहे? तर परब्रह्माला परब्रह्मच प्रकाश देतो. बघा, परब्रह्माला परब्रह्म प्रकाश ठेव देतो, परब्रह्माला परब्रह्म तेजोमय करतो आहे ना. म्हणून दीप देवतोभ्यो नमः. त्या दीपाला अखंड नमस्कार करा. आपले हात, दोन्ही हात जोडले पाहिजे त्या दीपाजवळ, त्या ज्योतीजवळ, कारण तो परब्रह्माचा निर्गुण स्वरूप आहे.
जय जय रघुवीर समर्थ. ह्याचा पुढचा व्हिडिओ आहे, पुढच्यामध्ये व्हिडिओमध्ये दिलं जाईल. पुढे आहे कळश पूजन, कळशाचं दि द्यायचं आहे, काय महत्त्व आहे ते. तिथपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, जबरदस्ती नाही कोणाला, आवडला तर, आणि असंच प्रेम देत राहा. प्रेम कसलं प्रेम, तर जो आपण व्हिडिओ बघतो बघा, जेव्हा आपण शिक्षण घेतो त्याची दक्षिणा देतो देतो ना आपण. जेव्हा त्या कीर्तनामध्ये जेव्हा संभव सभा हे सभामध्ये भाग घेतो कीर्तनाच्या, तेव्हा त्या ईश्वराची पूजा करतो, तो तुमच्यापर्यंत आणतो, त्याला पण काहीतरी देता ना. तसंच ही दक्षिणा म्हणून बघा काय म्हणतो सद्गुरू की दक्षिणा नका देऊ, पण प्रत्यक्षात त्याचं अवलोकन करा. सांगितले त्या ईश्वराची भक्ती करत राहा, तर तो तुमच्या आमच्यात काय राहील, त्या निर्गुण स्वरूपात राहील आणि आपल्याला कळणार नाही, पण आपल्याला तो जाणीवेमध्ये राहणार, जर आपण जाणीवेत असेल तर. जय जय रघुवीर समर्थ.